राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील झटपट व ठळक बातम्या. संपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरतीही प्रेस करा, जेणेकरून कोणतीही न्यूज तुमच्याकडून मिस नाही होणार. दररोज 5 लाख लाडक्या बहिणींची eKYC प्रक्रिया, आदिती तटकरे. दररोज जवळपास 4 ते 5 लाख लाडक्या बहिणींची eKYC प्रक्रिया पूर्ण होत आहे. आतापर्यंत अंदाजे 1 कोटी 10 लाखांपेक्षा जास्त महिलांची eKYC प्रक्रिया पूर्ण झाली आहे, तर 2.5 लाखांपेक्षा अधिक महिलांची 90% प्रक्रिया पूर्ण झाली आहे. दूध दरातील फरकापोटी 21 कोटी वितरित करणार. इस्लामपूरच्या राजाराम बापू दूध संघटनेने उत्पादक दूध पुरवठा ठिबक अनुदानासाठी केंद्राकडे 345 कोटींचा प्रस्ताव. अक्कलकोटसाठी ऑगस्ट महिन्याचे 14 कोटी 4 लाखाचे अनुदान प्राप्त. दिवाळीच्या तोंडावर शेतकऱ्यांना दिलासा. 15,352 हेक्टर क्षेत्रावर झाले नुकसान. ऑगस्ट महिन्यातील नुकसानीचे पिकाचे अनुदान शासनाकडून आले आहे. शेतकऱ्याच्या खात्यावर वितरित करण्याचे काम वेगाने चालू आहे. अतिवृष्टी भागातील विहिरींच्या दुरुस्तीसाठी मदतीची प्रक्रिया कार्यरत. रोहिकडून शासन निर्णय जारी. 30 हजारापर्यंत अर्थसहाय्य. मदतीची प्रक्रिया. अर्ज प्राप्त झाल्यानंतर 7 दिवसाच्या आत तांत्रिक अधिकारी स्थळ पाहणी करून दुरुस्तीचे अंदाजपत्र तयार करतील. विविध योजनेसाठी जिल्ह्यातील 2,82,000 शेतकऱ्यांची महाडीबीटीद्वारे निवड. 42,883 शेतकऱ्यांना मिळणार ट्रॅक्टरचा लाभ. लाभार्थ्यांना कागदपत्रे सादर करण्याचे आवाहन. शेतकऱ्यांना ठिय्या, ऊसाचे 8 कोटी बिल थकले. सन 2023मध्ये गाळपास केलेल्या ऊसाचे बिल मिळणे बाकी. माजी मंत्री सियाराम म्हेत्रे यांच्या घरासमोर आमरण उपोषण. रब्बी हंगामासाठी प्रति हेक्टर अतिरिक्त 10,000 रुपये देणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली माहिती. ऊस तोडणीसाठी शेतकऱ्याकडून रोख रक्कम मागणी केल्यास कारवाई. यंदा 150 दिवसांचा ऊस गाळप हंगाम राहणार. तक्रारीत तथ्य आढळल्यास ऊसतोडी मजूर मुकादमाकडून रक्कम वसुली करणार. महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ. दोन माजी आमदारांचा शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश, भाजपालाही धक्का. राज्यातील सर्वच राजकीय पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या तयारीत व्यस्त आहेत. अशातच आता शिवसेनेची ताकद वाढली आहे. दोन माजी आमदारांनी भगवा झेंडा हाती घेत शिवसेनेत प्रवेश केला आहे. यामुळे भाजप आणि काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे. मोठी बातमी. प्रशांत किशोर यांची बिहार विधानसभा निवडणुकीतून माघार. राजकीय रणनीतिकार आणि जन सुराज्य पक्षाचे प्रशांत किशोर यांनी विधानसभेतून माघार घेण्याची घोषणा केली आहे.
शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वीच मदतीचे वाटप करा, मुख्यमंत्र्यांचे सर्व जिल्हाधिकाऱ्यांना आदेश. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्यातील आपत्तीग्रस्त भागातील मदत वाटपाचा आढावा घेतला जात आहे. राज्यात जून ते ऑगस्ट दरम्यान 26.69 लाख हेक्टर क्षेत्रावरील पिकांच्या नुकसानीचे पंचनामे पूर्ण झाले असून बाधितांना मदतीसाठी 2215 कोटींचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या केंद्रीय प्रमाणपत्राची तपासणी होणार, कृषिमंत्री भरणे. राज्यातील सेंद्रिय आणि नैसर्गिक शेती उत्पादक शेतकऱ्यांना फसवणूक टाळण्यासाठी मंत्रालयात बैठक झाली. राज्यातील शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या सेंद्रिय प्रमाणपत्राची तपासणी करण्यात येईल, असे कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांनी सांगितले. राज्यातील सेंद्रिय आणि नैसर्गिक शेती उत्पादक शेतकऱ्यांची फसवणूक टाळण्यासाठी बुधवारी 15 ऑक्टोबर मंत्रालयात बैठक झाली. या बैठकीत शेतकऱ्यांना केंद्रशासित प्रमाणित संस्थेकडून वितरित करण्यात आलेल्या प्रमाणपत्राबद्दल चर्चा करण्यात आली. लाडकी बहीण योजनेची eKYC मुदत 15 दिवसांनी वाढवण्यात आलेली आहे. नाशिक जिल्ह्यात 4 लाख शेतकऱ्यांना मिळणार नुकसान भरपाई. जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीने शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीची अंतिम आकडेवारी कृषी विभागाने जाहीर केलेली आहे. मागील महिन्यात जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीने शेतपिकाच्या झालेल्या नुकसानीची अंतिम आकडेवारी कृषी विभागाने जाहीर केली. त्यानुसार अंतिम आकडेवारीत नुकसानीची 2,99,806 हेक्टरवरील पिकांची आहे, तर 328 कोटी 64 लाख रुपयांची नुकसान भरपाई 4,27,580 शेतकऱ्यांना वितरित केली जाणार आहे. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावर भरपाई जमा.